या ग बहिणीचा सासुरवास, भाव ऐकतो सौद्या वाट. बहिणी लाज नाही कुठ, बहिणी लाज नाही कुठ. या ग बहिणीचा सासुरवास, कसा भावान ऐकईला. नाही रांजणी पाणी प्याला, सखा मोरल्या गावा गेला. सखा मोरल्या गावा गेला, त्यानं वाळूत झरा केला. त्यानं वाळूत झरा केला, त्यानं वाळूत झरा केला. शेला लावून पाणी प्याला, शेला लावून पाणी प्याला. आई पुसती लेकायाला. शेला कशान वला झाला, शेला कशान वला झाला. लोक सांगतो आईला, बहिणीच्या गावाईला. पाऊस भला बाई झाला, पाऊस भला बाई झाला. तिथं पाऊस भला झाला, पाऊस भला झाला. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट.